कुठे कोकणी कोकणे कुठे ना आणलं पोलिसांनी? हो, तुमचं काय आडनाव? हां, भुसावळे. साहेबांना फोन केला, साहेब येतो म्हटले, पण असं नाही ना येडा. हे कंटेनर झालं ना ते इथं आणायला पाहिजे कंटेनर. आता मंडप कोण कोणाची चौकशी?
हा महत्वाचं
सर,
येतच नाही तरी आपण
आहे आपल्यासाठी.
मी नारायणगाव पोलीस स्टेशनला एक वर्ष आलोय.
हा, मी मदत केली ना, त्यात केली.
मागे एक अपघात झाला, त्या अपघातात तुम्ही मला मदत केली, त्यांना आपण दीड लाख रुपये त्याला वाचवलं.
शंभर टक्के.
आणि मी एक वर्षानं साहेब आलो पोलीस स्टेशनला.
बरोबर बरोबर बरोबर.
वादळ कधी येत नाही, वादळ कधी येतं, कमी दाबाचा पडला की वाहण्या आणायला वादळ, त्यामुळं तुम्ही चांगले अधिकारी.
नाही नाही नाही, अन्याय झाला की अन्याय झाला की आता वादळ येतं. बरोबर बरोबर. पण आपल्याकडं ऐका, आपल्याकडे ती परिस्थिती आपण येऊन देत नाही. आपल्याकडे आहे ना, माणूस आला ना की आपण पहिलं त्याला कायदेशीर त्याला कशी मदत करता येईल हे पहिलं बघतो आपण त्याला.
माझ नाही तो कंटी कंटेनरवाला ना तो पहिला इथं आणा साहेब.
आता ही जे झालं ना, आता ह्यांना त्यांना मगाशी मी बोललो ना, तुम्ही जेवढी मदत करा. आता ते कसं माहिती आहे का, त्याचा पहिला नंबर बिंबर काढावा लागेल सगळं. ते नंबर,
आणलं ना,
कॉन्टॅक्ट नंबर त्याचा आहे बघा
हो, ते कंटेनर आहे,
गाडीचा नंबर भेटला का?
गाडीचा नंबर पण भेटलाय आणि कॉन्टॅक्ट
गाडीचा नंबर दिसतोय आणि कॉन्टॅक्ट नंबर.
दे ना साहेबांना, दे ना
नंबर पण आहे.
द्या.
कॉन्टॅक्ट दोन तासामध्ये, नाही तर मग
हम्म, सांग.
त्र्याण्णव झिरो नऊ एकवीस चौऱ्याण्णव
हम्म हम्म.
हायवेला कंटेनर उभे
हा,
चौऱ्याण्णव बासष्ट
करतात राव तुमच्या हायवेला
चौऱ्याण्णव.
बासष्ट.
माणसं मारायला. साहेब, कंटेनर रस्त्यात उभं करणं हायवे रोडला किती बेकायदेशीर आहे.
हम्म. नाही, ती सगळी कलम लागणार त्याला रस्त्यात उभं केलं.
तो आमच्या समोर आणायचा, आम्ही पेटून टाकू ते कंटेनर. आमच्या कोण अधिकार नाही.
नाही नाही, आपण कायदा कशाला हातात घ्यायचा?
नाही, आपण कायदा हातात
पण तुम्हाला काय मिळणार नाही.
नाही बा, कसं काय आहे बघा साहेब, मी काय म्हणतो, तो पळून काय जायची गरज हो?
अहो, बरोबर बरोबर.
माणूस पडला त्याला उचलून दवाखान्यात दे ना, तो पळून गेला मूर्खासारखा, म्हणजे हे कुठलं नाही
हम्म. नाही, ते पळून गेलेच कलम त्याला लागणार.
ही गाडी अशी लावलेली.
हा बेकायदेशीर गाडी रस्त्यामध्ये
गाडीमध्येच आहे आणि मागं पण.
साईड पट्टी सोडून खूपच आतमध्ये येते गाडी.
किती सर म्हणजे त्यांनी बघा ना, एकदम मध्ये गाडी आली रस्त्यामध्ये. ठीक आहे, उभी असू शकते, पण
हम्म
जर बंद आहे तर तुम्ही ते एक पाच फुटाच्या अंतरावर तरी पाहिजे.
गाडी उभी आहे का चाले समोर त्याला काय दिसणार आहे? हा गाय गाय ना काते आणण्यात आलं, गाय गाय ना काते आणण्यात आलं
मालकाची चुकी आहे, मालकाने मालकाचं नाव मी लिहून ठेवलं.
त्याला. सर आपले हवालदार पाठवून आहे ना, तो कंटिन्यू इथं आणा.
हम्म हम्म. पुन्हा नंबर चुकू नका. आर जे झिरो नऊ जी यू त्रेसष्ट सदुसष्ट.
बिल.
आयला, मला बी काय दिसत नाही बाबा व्यवस्थित. वेल्डिंग का काम करते आप? तो गाड़ी नंबर आपको पता है तो आप बता सकते हैं क्या किसका गाड़ी आपने वेल्डिंग किया है वो? हाँ.
नंबर बताता हूँ मैं आपको, लिख के लीजिए.
हॅलो हॅलो,
आप लिख लीजिए नंबर. हेलो,
हां,
हाँ, R J
कोण बोला ना.
zero nine
काय
G C.
जरा इथं हप्त्याला अपघात झालाय, तुम्ही जरा गडबडीत नंतर फोन करा, अपघात झाला इथं.
हाँ, नंबर मैं आपको टेक्स्ट मैसेज करता हूँ, मैसेज आप बता के बताइए किसका गाड़ी है करके, ठीक है.
एक दोन वर्ष आधी मध्ये बंद झाला होता, आता परत यायला लागला होता.
दोन वर्ष दोन अडीच वाजता तो तुमच्या तुम्हाला कधी कळलं?
मला झाल्यावर लगेच पोरांचा फोन आला, मी याला.
तू तो कंटेनरचा नंबर नाही घेतला साहेब, कंटेनरचा नंबर नाही घेतला का? कंटेनरचा नंबर
नाही, मी नव्हतो ना इथं, मी तिकडे यायला होतो राजुरीला लग्नाला.
नाही. कोणी पोराने इशिरच होते. आता तो पोरगा तिकडे किंवा नशीब त्याचा, परंतु कंटेनर घटना घडली दोन अडीच वाजता. ते त्याची भावकी राहते कुठे देवळाला, इथून पन्नास पंचावन्न किलोमीटर ते आहे. आता मला आता कळलं, मी आता आलो, साहेबांना पण उशिरा कळलं. तर मला काय म्हणायचं बा, तो आलता पो आता दोन तीन जोडदार होतो, परंतु बा काठी आणायचं काहीतरी म्हटलं
हा
पाठवून द्या.
काय आपल्याला माहित नाही.
आणि तो नंबर मिळता जुळता, ह्या नंबरचा मिळता जुळता गाडी दोन दिवसामध्ये कुठली गेली ते सांगा.
काठी आणायचं आला का म्हटलं असेल तर पोरं सांगतो, गाडीचा नंबर कंटेनरनी थांबायला पाहिजे ना.
मी तुम्हाला व्हॉट्सअपला व्हॉट्सअपला बोलून घेतो. हा, बोलून घ्या व्हॉट्सअपला.
आणि दोन वर्ष तुमच्या काम करतो म्हटलं, तुम्ही पण थोडंसं काय
मला जेव्हा कळालं ना तेव्हा माझी गाडी बंद पडली त्याच वेळेस.
त्या दिवशी मिळता जुळता नंबर बघू आणा आपल्याला.
गाडी मी तिथं लावून एका पोराला मला म्हटलं मला पहिलं तिथं सोड. त्यांनी मला मॅक्स केअरला सोडलं. डॉक्टर म्हटले सिटी स्कॅन करायला लागेल. मी लगेच त्याला घेऊन सिटी स्कॅन करायला गेलो तिथं. तिथून मग हा हा तिथंच आला होता.
तो शुद्धीवर होता का?
नाही ना.
म्हणजे कोमातच गेला.
हा हा तू आला तेव्हा मी कुठं होतो? तिथं मॅक्स कथे कथेच्या तिथं होतो का नाही? मी त्याला घेऊन आलो पहिले. मी गाडीकडे पाहिलं काय आलं ते मी त्याच्यापाशी.
नाही कसं होतं, तुम्ही असो मी असो तो पोरगा असो, जीव आहे, आपण त्याला प्रयत्न.
हा ना.
आता तुम्ही मंडप आले, दोन वर्ष तुमचं काम केलं त्यांना,
ती कुठली गाडी आहे त्याला काय म्हणतात? कंटेनर.
ते म्हटले पहिले सिटी स्कॅन करा आणि मग रिपोर्ट घेऊन या, मग पाहू आपण.
हा आता ऑपरेशन केलं का
तो व्हिडिओ, माझा नंबर घ्या आणि मला व्हिडिओ पाठवा.
त्यांना? हेडू पाठवू सरांना. काय आता शेवटी तो जिवंत आहे, तो प्रयत्न करणं आपलं कर्तव्य आहे.
सत्त्याण्णव सहासष्ट
पुढचा पुढं ना कोणाला प्रयत्न काय झाला.
झिरो चार झिरो नऊ ऐंशी.
हा ना, मग आम्ही मी आल्या आल्या डॉक्टर म्हटले सिटी स्कॅन करायचे.
शेलार साहेब सेव्ह करा आणि मला तो व्हिडिओ पाठवा.
मी लगेच त्याला घेतलं मुळे.
तुमचं काय आडनाव म्हणले? पूर्ण पूर्ण नाव काय?
प्रवीण रामदास मुळे.
कंटेनर
प्रवीण रामदास मुळे.
मुळे.
प्रवीण रामदास मुळे.
जावेवाडी टोल नाक्याकडून मागील दोन दिवसात पुण्याकडे
अहो आमच्या इकडे लय पोरं तुमच्या असतात, मला ते बऱ्यापैकी पोरं तुमच्याकडे असतात.
नाही असते इकडे सगळे आता तिकडचेच पोरं सगळ्यांचे कामाला तिकडचेच पोरं.
जाताना दिसल्यास त्याची डिटेल तात्काळ टोल नाक्याकडून काढून घ्यावी.
येतो.
दुसऱ्यांदा येतोय फक्त वरचे गेल्या वर्षी आलतो, एक अपघात आलता नाही का. आपला म्हणण्याचा मुद्दा असा होता बाबा ते अपघाताला मदत करणार मी कार्यकर्ते, मला काय तुम्ही माझ्यासारखे तुला तुम्ही काय नाही, पण बाबा त्या माणसाला अपघात झाल्यानंतर त्यांनी उचलून दवाखान्यात नेलं पाहिजे, कोणी ते कंटेनरवाल्याने.
हॅलो, आहे पोलीस स्टेशनला.
बरं, कंटेनर त्यांनी रस्ता उभा केला ना, त्यानंतर माणूस ठेवला पाहिजे, ते दगड आडी लावली पाहिजे, त्याने दगड ठेवले पाहिजे.
हा, आलोच आलोच, मी येतो.
हायवेला रोड
ॲम्ब्युलन्सवाला घेऊन आलता, मला फोन आला, म्हणलं गाडी हॉस्पिटलला गेली.
आणि या कंटेनरवाल्यांचे ना सर खरोखर तुम्ही जरा कडक करणार हे करा हा हा भाग सोडा.
काय होतंय ऐका ना, ऐका आता काय होतंय, बरोबर. हा मग
मी अपघात झाला तिथं वादळ नाही असं कधी होणार नाही.
बरोबर, पण आता प्रॉब्लेम काय होतोय बघा, आता त्या ह्याच्यावरती आता आपण किती कंट्रोल करणार हायवेच्या ह्याच्यावरती?
तो ते कंटेनर कंटेनर झालं ना
हा नाही नाही, ते हे होतं आयशर टेम्पो होता तो. हा तरी पण ह्याला आहे ना, तुम्हाला एक सांगतो, शंभर टक्के तुम्हाला शब्द देतो, हा माणूस आम्ही शोधून काढणार, त्याच्यावरती कारवाई होणार. आणि तुम्हाला ऐका, इन्शुरन्स इन्शुरन्स वगैरे जे काय त्याला त्या त्या घरच्यांना जेवढे काय पैसे मिळतात.
मला कंटेनरचे फुल इन्शुरन्स असतात, मला बाकीचं माहित नाही. तुम्ही कंटेनर उद्यापर्यंत आला नाही तर माझा इथं
हा तसं नाही, तसं नाही चालत. ऐका ऐका ऐका, ते आता ऐका ऐका ऐका, ती काही एक गाडी नाही की आपण बाबा, आणि आपल्याकडे नंबर पूर्ण नाही आहे, त्याचा नंबर करावा होणार.
साहेब तुम्ही कार्यक्षम अधिकारी आहात, मला तो कंटेनर इथं पाहिजे म्हणजे पाहिजे, नाही तर मी माणूस जर उद्या कमी झाला तर माझं आंदोलन पोलीस स्टेशनमध्ये राहील.
आताच माणूस पाठवून देतोय मी,
आणि तुम्हाला माहिती असेल चांगलं माझं आंदोलन कसं असतं. मी अजिबात मग पोलीस असो, फौजदार असो, कोणी असो, मी मला तिथं ही बेकायदेशीर गाडी माधर होतो, तो पळून जातोय, माणसं मारतोय आणि त्याला तो जर गेलाच कसा, तो माझा आरोप आहे.
काय अडचण नाही ते पण. हम्म
ते ठीक आहे, आता आमचं नशीब, पण आमच्या नशिबाना हा
बरं ठीक आहे, काय करा बरं का, तुम्ही आहे ना त्या माणसाची परिस्थिती बघा थोडंसं, तुम्ही त्यांना सहकार्य करा.
तुम्ही शेठ आता आपण त्यांना वाचवण्याचा प्रयत्न करू, तुम्ही दोन रुपये घेतले जाऊ द्या,
हा
आता मी आता काय मी
तुमच्याकडे काम केलंय, आपण कंटेनर शोधू
लक्षात आलं का? तुम्ही असा विचार करू नका की बाबा मी कशाला हे करून काय करू.
आता काय झालंय सर?
तुमच्याकडे काय, ऐका ऐका जरा, तुमच्याकडे कामाला आहे तो, आता गाडीचं तर तुम्ही त्याला
की बाबा तो तुमच्याकडे दोन वर्ष काम केलंय, बाबा तुमचाच बारका मुलगा बारका बाबा आहे असं समजून आपण तुमचा आमचा दोष नाही, पण आपली त्याला आता भले तुमच्या तुम्ही तोंडानं सांगता आम्हाला माहित नाही, तुम्ही सांगता की दोन वर्ष आमच्याकडे काम केले, तर आपण त्याला तिथं आपण आता ऑपरेशन झाले वाचवण्याचा प्रयत्न करू, आणि नाही वाचला तर कंटेनरचं साहेब त्याचा इन्शुरन्स काढून तो गुन्हा दाखल करून त्याच्याकडून त्यांना भरपाई त्या कुटुंबाला मिळाली पाहिजे.
आता काय हम्म. हो हो
मंडपवाल्याला काही दोष जरी नसेल तरी ज्या कंटेनरमुळं झालं त्या कंटेनरना तो बेकायदेशीर तो तिथं रस्त्यामध्ये उभा करून ठेवला.
मी पाहिला गेलो तिथं परत, म्हटलं त्याचा नंबर फोटो काढून घेऊ, पण ती
जवळच आम्ही
हा
गायब झाली होती गाडी. मी स्वतः तिथे जाऊन आलो, म्हटलं त्या गाडीचा फोटो काढू, कंटेनरचा नंबर नव्हता ना त्यावेळी.
जवळच आमचं
ठीक आहे, ऐका, ते आमचं कंटेनर वगैरे ते आमचं आम्ही काम करतो, तुम्ही फक्त सध्या त्या माणसाला वाचवण्यासाठी प्रयत्न करा, एवढंच
तुम्ही फक्त
नाही, केली साहेब, आम्ही केली साहेब.
अपेक्षित आहे त्यांना. आलं का लक्षात?
यायच्या आधी आम्ही इथेच होतो ना.
हा हा
नाही नाही इथं नाही, आता आपण तिकडे चला, आपण तिथं फक्त त्याला वाचवण्याचा प्रयत्न करा. ती माणसं हातावरती आहे. तुमच्याकडे दोन वर्ष तो काम करतोय म्हणजे देवळं इथून पंचावन्न किलोमीटर आहे, म्हणजे देवळावरून येऊन जाऊन करणं किंवा काम करणं असू द्या, तो त्याचा नशिबाचा भाग आहे. पण आपलं कसं होतं, त्याच्या हातावरती माणसं आहेत, तर त्याच्यामुळे त्यांना आता फक्त बुवा जर मदत करा आणि आपण मग त्या कंटेनरला आपण बरोबर करू ना, त्याला काही नाही. साहेब तुम्ही ठीक आहे, माणूस पाठवा, मला कंटेनर आणा, मला जेणेकरून इथं मला आंदोलन करावं लागणार नाही.
मी काय आत्ताच माणूस पाठवतोय त्या टोल नाक्यावर.
मी माणूस जर साहेब, मी मी आक्रमक आहे, मी हजार लोक घेऊन इथं पोलीस स्टेशनला तुम्हाला एकाला बाहेर नाही निघू देणार.
ते वेळ येणार नाही.
ठीक आहे, मला मदत करा साहेब, मला बाकीचं माहिती नाही.
ठीक आहे, ठीक आहे, काय अडचण
साहेब तुम्हाला माझं वा वाईट वाटलं असेल पण मी अधिकारी बोलतो. जर तुम्हाला जर प्रसंग आला तरी मी धावून येणार. रावराम पोलिसासाठी मी साहेबांना भांडण केलं. म्हणजे वादळ असं आहे की सगळ्यांसाठी असतं, असं काय नाही का बा इथं अपघात झालाय, एखाद्या पोलिसावर अन्याय झाला तरी मी असतो.
हम्म.
साहेब माझे मित्र आहेत, तो भाग नाही, ते कार्यक्षम आहेत. मी साबळे पोलिसांवरून साहेबांची बा बांधलो होतो, डुळ्यातून साहेब इथं आलते पोलीस स्टेशनला.
ठीक आहे, काय अडचण नाही, आपण ते माणूस पाठवून देऊ, घेऊन जाईल, सापडून जाईल तो माणूस.
ओके, चल धन्यवाद. पोलीस स्टेशनला आहोत. एफ I R नोंदवण्यासाठी तो गुन्हा दाखल करण्यासाठी या या ठिकाणी खरं तर कोकणे जमादार या ठिकाणी आहेत. चांगल्या प्रकारचा कोकणे साहेबांनी आपल्याला मदत केलेली आहे तपासामध्ये. आणि यामध्ये खरं तर शेलार साहेबांना मी धन्यवाद देतो. शेलार साहेबांची चर्चा करून शेलार साहेबांनी अगदी एक तासाच्या आतमध्ये खरं तर पिंपळवणीच्या टोल टोल नाक्यावरती तिथले पोलीस पाठवले आणि अगदी एक तासाच्या आतमध्ये कंटेनरचा ज्या गाडीने अपघात झाला त्या गाडीचा नंबर खरं तर शेलार साहेब पी आयने आणल्याबद्दल मी शेलार साहेबांना धन्यवाद देतो मीडियाच्या माध्यमातून. म्हणजे एक कार्यक्षम अधिकारी म्हणून ते काम बघत असताना मगाशी थोडीशी आमची चिडचिड झाली, थोडंसं मी साहेबांना चिडलो, पण त्या चिडल्याचा फायदा आम्हाला इथे झाला की आम्ही आता एफ I R या ठिकाणी कोकणे सरांनी नोंदवून घेतलेली आहे. साहेब आम्ही एफ I R आम्हाला मान्य आहे आणि इथून पुढील तपासामध्ये तुम्ही आम्हाला हे चांगल्या प्रकारचं सहकार्य करावं. आमचा पेशंट आता कोमात आहे, त्याचं तुमच्या नशिबाने वाचला तर वाचला, परंतु त्याच्या कुटुंबातली माणसं एक भाऊ आहे छोटा, आमच्या देवळगावचे सरपंच आहेत, त्यांचा मावा भाऊ आहे, ते आमचे ॲडव्होकेट लक्ष्मीबाई गुटे आहेत. म्हणजे आम्ही मी तर स्वतः कधीही तुम्हाला माहिती आहे, तुम्ही तर अपघात झाला तर तिथं सगळ्यात आधी पोहोचणारा मी कार्यकर्ता आहे. आणि म्हणून मला सरपंच साहेबांचा राहुलचा फोन आला आहे, पोहोचलो. तुम्ही आमची एफ I R अगदी चांगल्या प्रकारची या ठिकाणी दाखल करून घेतली आणि हा गुन्हा नोंद करून घेतला. आणि खरं तर शेलार साहेब आणि तुम्ही कोकणे साहेब, अगदी मला एक तासामध्ये, मी एक तास झालं नारायणगावच्या पोलीस स्टेशनला मी इथं बसून आहे आणि बसून असल्यामुळं मला या ठिकाणी एक चांगल्या प्रकारचा इथं न्याय मिळाला असं मी म्हणेल. पुढील कारवाई आपण करूया. तुम्ही तपासा अंतिम हा जो कंटेनर आहे हा उद्यापर्यंत त्याला त्यांच्या मालकाचा फोन करून त्यांना इथं आणून पोलीसला लावा. कारण जोपर्यंत याचा शोध लागत नाही, याने जे बेकायदेशीर हा कंटेनर भर ट्रा याच्यामध्ये खरं तर रस्त्यामध्ये उभा करून ठेवणं, हवेच्या रस्त्याला कंटेनर असा रस्त्यात उभा करून ठेवणं हे बेकायदेशीर आहे. आणि त्याच्यामुळे तो अपघात कसा झाला, काय झाला ते पंचनाम्यात याच्यात येईलच. परंतु तुम्ही आम्हाला चांगल्या प्रकारचा कोकणे साहेब सहकार्य केला. पी आय साहेब, खरं तर शेलार साहेबांना मी धन्यवाद देईल. का म्हणजे मी अनेक अधिकारी पाहतो, पण एवढं तातडीने चौकशी करून एक अर्ध्या ते एक तासाच्या आतमध्ये गाडीचा नंबर चार पाच पोलीस पाठवून चार पाच पोलीस तपास केला आहे. ही बरोबर आहे ना भाई?
हॅलो.
सही करा मग पोलीस स्टेशन.
पोलीस स्टेशन.
पण याचं हा कंटेनर आता परत असा बेकायदेशीर कुठलाही बी अपघात होऊ नये पुढची. आज खरं तर ज्या कंटेनरने अपघात झालाय त्या कंटेनरच्या मालकाने तो माणूस दवाखान्यात उचलून न्यायला पाहिजे होता. तो माणूस आता मरणाच्या दारामध्ये, पण हे कंटेनरवाले जे रोडने चालतात ना हवेने एकदम बेशिस्त चालतात आणि एकीमागे एक चालतात, त्यामुळे तो कंटेनर इथं आल्यानंतर त्याची कायदेशीर कारवाई तुम्ही करा अशी आमची अपेक्षा. धन्यवाद. चला.
Kam jing.
ते कोण इकडे?